गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून खासदार उदयनराजे भोसले यांना तिकीट मिळणार की नाही याविषयी उलटसुलट चर्चा सुरू होत्या. वेगवेगळे आडाखे बांधले जात होते. मात्र अखेर राष्ट्रवादीची माळ ही खासदार उदयनराजे भोसले यांच्याच गळ्यात पडली आणि यानंतर पहिलाच दौरा केलाय तो त्यांनी पाटण तालुक्यामध्ये. पाटण तालुक्यामध्ये विविध विकास कामांची उद्घाटने त्यांच्या हस्ते करण्यात आली आणि या दरम्यान त्यांनी कुणाकुणाशी भेटीगाठी घेतल्यात याविषयीचा हा थोडक्यात वृत्तांत पाहूया. खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पाटण तालुक्यातून आपल्या प्रचाराचा नारळ फोडलाय. विशेष म्हणजे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी कामगार नेते नरेंद्र पाटील यांच्यासोबत मिसळ खाऊन राजकीय चर्चेला जे उदाहरण आणले होते, त्यातच आता खासदार उदयनराजे भोसले यांनी नरेंद्र पाटलांचे सख्खे भाऊ रमेश पाटील यांच्या निवासस्थानी भोजन करून इथूनच प्रचाराला जणू सुरुवात केली आहे. त्यामुळे त्यांनी प्रतिस्पर्ध्यांना यातून काटशह देण्याचा तर प्रयत्न केलेला नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान खासदार उदयनराजे भोसले यांनी पाटण तालुक्यात हा झंझावती दौरा केला आहे. यात वेगवेगळ्या संस्थांना त्यांनी भेटी दिल्या आहेत, तसेच अनेक नेत्यांच्या देखील त्यांनी भेटीगाठी घेतल्या आहेत. यातून त्यांनी लोकसभेच्या आपल्या प्रचाराला आता सुरुवात केलेली दिसते आहे. ठिकठिकाणच्या विकास कामांचे त्यांनी या दौऱ्यादरम्यान उद्घाटन तसेच भूमिपूजनही केले. येत्या काळात लोकसभेच्या प्रचाराची ही रंगत वाढतच जाणार आहे. Bureau report, VM news, Satara.
Ramesh Patil यांच्या मतदारसंघात येत असताना अतिशय आनंद याकरता होत आहे की ठिकठिकाणी येत असताना लोकांचं प्रेम त्यांच्यावर पाहायला मिळालं आणि त्यामुळंच आज आवर्जून या ठिकाणी मग माझ्यासोबत सुनील काटकर असतील, आमचे मित्र हनुमंतराव पवार, रमेश मोरे, <clears throat> उज्ज्वलाताई, राजाभाऊ, त्याचबरोबर संग्राम बर्गे, प्रतापराव शिंदे, बाजीराव सावंत असे अनेक लोक जी त्यांनी जोडली आणि त्याचबरोबर हा संपूर्ण डोंगरी परिसरावरती राहणारे आपणासारखे प्रामाणिक सर्व लोक आज जे त्यांच्या पाठीशी आहे, त्याचं प्रामुख्याने कारण म्हणजे एक त्यांच्यामध्ये असणारा प्रामाणिकपणा. मी प्रथम ज्यावेळेस त्यांना भेटलो त्यावेळेस त्यांच्या मनात असणारी लोकांबद्दल जी तळमळ आहे ती मी पाहिली. आपल्याला माहित आहे की अनेकदा आपण पाहतो निवडणुकीच्या काळात किंवा स्वतःच्या स्वार्थाकरता जेव्हा लोक व्यासपीठावरती येतात आणि माईक समोर येऊन एवढ्या तळमळींनी लोकांबद्दल लोकांच्या प्रती भावना व्यक्त करतात, त्यावेळेस असं वाटतं की खऱ्या अर्थाने त्यांच्यासारखा व्यक्ती नाही. पण मात्र निवडणुका संपल्यानंतर ज्या तळागाळातल्या लोकांबद्दल अत्यंत तळमळीने उद्गार ज्या काही लोकांनी काढले ते निवडून आल्यानंतर त्याच लोकांचा सोयीप्रमाणे विसर पडला, अशी अनेक उदाहरणं आहेत. पण आवर्जून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, मी कारण नसताना कोणाचं कौतुक करत नाही, पण खरं खरं मला खात्री आहे माझे मित्र रमेश पाटील हे त्यांचा वारसा सांगतात आहे, म्हणजे कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचा त्यांचा वसा निश्चितपणे पुढे घेऊन जातील. ह्या संपूर्ण परिसराचं नंदनवन त्यांच्या हातनं कुठल्याही परिस्थितीत घडणार आहे आणि माझी संपूर्ण साथ त्यांना असणार आहे हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. खरं तर हा संपूर्ण पाटण असेल, जावळी असेल, अत्यंत सुंदर असा हा परिसर आहे, निसर्गरम्य असा हा संपूर्ण परिसर आहे. पण मात्र एक थोड्या काळासाठी आपण इथं येणं म्हणजे टुरिस्ट म्हणून हे ठीक आहे, पण ह्या भागातल्या लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या इतर भागातल्या म्हणजे सपाटीवरती राहणाऱ्या जे लोक आहेत त्यांच्यापेक्षा कित्येक पटींनी, हजारो पटींनी, लाखो पटींनी मोठे आहेत. पावसाळ्यात दळणवळण संपूर्ण ठप्प होऊन जातं. उन्हाळ्यात पाण्यासाठी वनवन हिंडावं लागतं आणि त्याकरता अनेक वर्षापासून अशा ह्या डोंगरी परिसर म्हणजे पाटण, जावळी, खास करून हा जो परिसर आहे महाबळेश्वर, ह्या परिसरातले लोक स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होईल आणि करण्याकरता त्यांनी फार मोठा त्याग केला. ते विस्थापित झाले आणि मग मोठमोठ्या शहरांकडे धाव घेतली. पुणा असेल, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठिकठिकाणी केवळ आपलं कुटुंबाचं विचार मनात ठेवून, उराशी बाळगून त्यांची प्रगती कशी होईल, मुलांचं भवितव्य कसं उज्ज्वल करता येईल, हा एक फक्त केवळ विचार मनात होता. आणि ज्याला आपण म्हणतो शून्यातनं विश्व निर्माण करणं, आज मुंबईसारख्या ठिकाणी, नवी मुंबईसारख्या ठिकाणी, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये गेल्यानंतर खरोखर अभिमान वाटतो. अभिमान याचा की काही नसताना फक्त अंगावरचे कपडे घेऊन एवढ्या मोठ्या शहरात आल्यानंतर आज संपूर्ण मोठमोठ्या संस्था त्या संपूर्ण आपल्या या भागातल्या लोकांनी ज्या उभ्या केल्या, खरोखर म्हणजे शब्दात वर्णन करू शकत नाही. पण मात्र मगाशी आमचे मित्र रमेश पाटलांनी जे सांगितलं की कुठेतरी अण्णासाहेबांचं अंश त्यांच्यामध्ये असल्यामुळं त्यांनी निर्णय घेतला, समाजकार्याचा विडा उचलला, ह्या संपूर्ण मोठं शहर सोडून पुन्हा आपल्या गावी परतले आणि या जन्मभूमीमध्ये आपण जन्माला आलो त्या भूमीतल्या लोकांसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे, त्यांचं अडीअडचणी सोडवल्या पाहिजे. हा विचार अलीकडच्या काळात हा विचार करणारे फार थोडे लोक आहेत.
आणि त्यामुळं त्यांनी मगाशी सांगितलं की झुकतं माप या संपूर्ण परिसराला दिलं पाहिजे. निश्चितपणे त्यांच्या ह्या मताशी मी सहमत आहे, कारण की हा संपूर्ण जो परिसर आहे पाटणपासून संपूर्ण महाबळेश्वर जावळी हा जो आहे, खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी या परिसरात जास्तीत जास्त निधी देणं गरजेचं आहे. ह्या अगोदर मला सांगावंसं वाटतं की अनेकदा आपण बारकाईने जर विचार केला तर निधी त्या गावाची संख्या किती आहे याचं संपूर्ण त्याच्यावर आधारित निधी द्यायचा का नाही त्या गावाला, अशी एक प्रकारची पूर्वीची पद्धत होती. आणि म्हणून मोठमोठ्या शहरांमध्ये जिथं समजा एखादं गाव 3,000 3,500चं गाव असेल, मग त्या गावाला का दिलं पाहिजे परत परत निधी, तर मतं आपल्याला जास्त तिथून मिळण्याकरता. मी कधी मताचं राजकारण केलं नाही किंवा पुन्हा सुरुवातीपासून माझं कॉलेजचं शिक्षण संपल्यानंतर मी जेव्हा प्रथम सातारला आलो त्यावेळेस राजकारण हे काय मला माहीत पण नव्हतं आणि आजही मला माहीत नाही. आजपर्यंत जर काय केलं असेल तर फक्त समाजकारण. आणि त्यामुळे तुम्हा सर्वांना केंद्रबिंदू मानून गेल्या अनेक वर्ष वाटचाल केली. भविष्यकाळात सुद्धा त्यात कुठे बदल होणार नाही. तुमचे भागातले जे बरेच ज्वलंत प्रश्न आहेत ते निश्चितपणे मार्गी लावीन. येत असताना एक या भागातलाच एक प्रश्न होता, त्याचा प्रस्ताव पाठवला होता आणि मी जे सुपरिटेंडेंट इंजिनियर आहेत त्यांना रमेश पाटलांचं दुसरं एक काम होतं, त्याच्याकरता या विभागाचंच काम होतं, तर त्यांना फोन केला तर त्यांनी मला सांगितलं की मागं आपण मला जो सांगितलं होता तो प्रस्ताव पाठवा की वांग आणि मराठवाडी या धरणात त्यांना जमिनी मिळाल्या नाही त्यांना प्रति एकर 17 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि असे 31 कोटी रुपये आज मंजूर झालेले आहेत. आज म्हणजे एक 2-3 दिवसापूर्वी, पण आज त्यांनी मला समजलं, म्हणजे त्यांनी सांगितलं. काम करत असताना एक प्रकारची तळमळ जर मनात असली तर काहीच शक्य नाही. ज्या पद्धतीने त्या काळात तुम्ही विचार करा, साधं एक घर एवढंसंच बांधायचं म्हणलं तर आपण विचार करतो की घर आता किती दिवस लागतील, कसं बांधायचं काय. तर त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढे किल्ले म्हणजे कसे बांधले असतील, म्हणजे खरोखर म्हणजे दैविक शक्ती म्हणावी का काय, पण म्हणजे विचार करून करून विचारच करणं बंद होतो. आणि अशा प्रकारे एकच आहे की कधी पण आपण मला हाक मारा, कधी पण कुठलाही आपला वैयक्तिक प्रश्न असेल, आपला सार्वजनिक प्रश्न असेल, केव्हाही रमेश पाटील आपले जिल्हा परिषद सदस्य आहेत या ठिकाणी, ते समजा जरी नसले आणि तुम्ही समजा कधी आला सातारला किंवा काय असलं तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा माझ्याकडे येऊ शकता. आपल्या संपूर्ण आपल्या ज्या मनात अपेक्षा असतील त्या अपेक्षांचं भंग होणार नाही माझ्याकडनं. आपला कुठल्या परिस्थितीत तिथं असं वाटणार नाही की मी काम आपलं मार्गी लावणार नाही. आणि त्याकरता फार बोलण्यापेक्षा मी इतकंच एवढंच सांगेन की आज ह्या ठिकाणी कारळे गावात आज तो भूमिपूजन झाला, त्याचं सर्व श्रेय आणि या संपूर्ण भागात जे जे काय आज जिथं भूमिपूजन झाले त्याचं संपूर्ण श्रेय जर कोणाला असेल तर ते तुमच्या आणि आमच्या आपल्या सगळ्यांचे लाडके रमेश पाटलांना, कारण की खऱ्या अर्थाने त्यांनी पाठपुरावा केला म्हणूनच आज हे घडू शकलं. कारण एकटा मी काय करू शकत नाही, अनेक लोक येतात, अनेक जिल्हा परिषद सदस्य आहेत, वेगवेगळे मग शहरी भागातले मग नगरसेवक असतील, प्रत्येक जण ला ज्या म्हणजे जेव्हा लोक निवडून येतात, लोकांच्या अपेक्षा असतात की काहीतरी त्यांच्या लोकप्रतिनिधींकडून त्या हातून कामं झाले पाहिजे. पण मात्र जो पाठपुरावा करतो त्याचंच काम होतं, कारण दिवसभरात एवढे लोक येतात की जोपर्यंत तिथं समजा एखादं पत्र दिलं तर पत्र घेऊन त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन तिथं त्याचा बसून जर आपण जोपर्यंत पाठपुरावा करत नाही तोपर्यंत ते काम मार्गी लागत नाही. आणि मला म्हणजे खऱ्या अर्थाने आपण एक चांगला जिल्हा परिषद सदस्य निवडून दिला, जो मला वाटतंय की हयात ते पद त्यांच्याकडे राहावं आणि त्यांच्या हातून मोठ्या प्रमाणावरती ह्या संपूर्ण भागाचा कल्याण व्हावा. आज ह्या संपूर्ण कार्यक्रमाच्या निमित्त आपण आवर्जून वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, उपस्थित राहिलात आणि आपल्या या उपस्थितीमुळं खऱ्या अर्थाने या संपूर्ण कार्यक्रमाची शोभा वाढली. वेळ थोडा होता, आज आचारसंहिता लागणार होती, त्यामुळं वाटेल त्या परिस्थितीत हा भूमिपूजनाचा कार्यक्रम घेणं गरजेचं होतं, जेणेकरून हे कामाला सुरुवात लवकरात लवकर व्हावी ही त्याच्या मागची कल्पना होती. आणि तरी देखील आपण एवढ्या थोड्या वेळात अवधीत आपण जमलात, आपले मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.